खरंच संत्र इतकं गुणकारी आहे का? चला तर मग आज जाणून घेऊया संत्र्याचे 7 जबरदस्त फायदे, जे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. संत्र हे व्हिटॅमिन सीने भरलेलं असतं. हे व्हिटॅमिन शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि सर्दी खोकला लवकर बरा होण्यास मदत करतं. संत्र खाल्ल्याने किंवा त्याचा रस प्यायल्याने त्वचेतील विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात. त्यामुळे चेहऱ्यावरचा निखार व तजेला कायम राहतो. संत्र्यातील नैसर्गिक फायबर पचनक्रिया चांगली ठेवतं. त्यामुळे ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या कमी होतात. संत्र कमी कॅलरी आणि भरपूर फायबरयुक्त असल्यामुळे हे वजन कमी करण्यासाठी उत्तम फळ मानलं जातं. जेवणाआधी एक संत्र खाल्लं तर भूक नियंत्रित राहते. संत्र्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि पोटॅशियम रक्तदाब संतुलित ठेवतात आणि हृदयाच्या आजारांपासून संरक्षण करतात. संत्र्यात व्हिटॅमिन ए व इतर पोषक तत्व असतात, जी डोळ्यांची दृष्टी चांगली ठेवतात आणि मोतीबिंदूसारख्या समस्यांपासून बचाव करतात. संत्र्यातील नैसर्गिक साखर आणि जीवनसत्व शरीराला ताजेतवाने ठेवतात. त्यामुळे दिवसभर काम करण्याची ऊर्जा टिकून राहते. मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की साधं सरळ संत्र आपल्या आरोग्यासाठी किती मोठं वरदान आहे. तुम्ही रोज संत्र खाता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.